आता बातमी आहे नांदेडच्या कंधारमधून. कटिंगला उशीर होत असल्याच्या कारणावरून संतप्त झालेल्या ग्राहकाने सलून चालकावर ब्लेडने हल्ला केल्याची धक्कादायक घटना नांदेडच्या कंधार तालुक्यातील कुरुळा येथे घडली आहे. ज्ञानेश्वर श्रीमंगले हे नेहमीप्रमाणे आपल्या सलूनमध्ये काम करत असताना अक्षय टोंपे या ग्राहकाने कटिंगला उशीर का करत आहेस असे म्हणत वाद घातला. या वादाचे रूपांतर थेट हिंसाचारात झाले आणि आरोपीने सलूनमध्ये असलेल्या ब्लेडने ज्ञानेश्वर श्रीमंगले यांच्या ओठावर व गालावर गंभीर वार केले. या हल्ल्यात सलून चालक जखमी झाला असून आरोपी अक्षय टोंपे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपी फरार असून त्याला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी जखमी सलून चालकाने केली आहे.
नेमकं काय घडलं?
माझे नाव ज्ञानेश्वर रामराव श्रीमंगले, राहणार कुरुळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. तर माझ्या कुरुळ्यामध्ये सलूनचे दुकान आहे. मी सलून व्यावसायिक आहे. मी सलून व्यवसाय करत असताना शुक्रवारी सकाळी तो माझ्या दुकानाला आला, अक्षय रावसाहेब टोंपे, आणि तो म्हणाला, माझी कटिंग कर. मी त्याला सांगितलं, बा दोन तीन माझ्याकडे गिऱ्हाईक आहेत, त्या दोन तीन गिऱ्हाईक झाल्यावर तुझी करतो. नाही नाही, थांबला नाही. त्याने थांबला गेला, अंगावर धाकधूक करायला. त्या गिऱ्हाईकाला मारहाण केली. गिऱ्हाईकाला कसं काय मारहाण केलं, मी त्याला लोटलो. लोटल्यानं त्यानं मला बेल्टनं मारला. बेल्टनं मारल्यावर मला त्यानं धक्काबुक्की केली. धक्काबुक्की केल्यावर माझ्या दुकानातली ब्लेड घेऊन त्यानं मला ब्लेड मारली. तो काय ब्लेड मारली पूर्ण आणि मला जखमी केला. जखमी हा आणि जातीवाद शिवीगाळ केली, आई बहिणीवर शिवी दिली. असे वाचक शिवी देऊन तुला मर्डर करतो तुझी म्हणून अशी धमकी देऊन गेला. माझं पोलीस काय करू शकत नाही, माझं प्रशासन काय करू शकत नाही. मी ह्या गावातला गुंडा आहे, माझं कोणीच काय करू शकत नाही. माझ्यावर पहिले भरपूर गुन्हे आहेत आणि तुझ्या माझं काय वाकड व्हाले वारकड्या म्हणून असं त्याने निघून गेला.
काय मारहाण करण्याचं नाव काय आणि आपण गुन्हा दाखल केलाय?
हा, गुन्हा दाखल केलाय कंधार पोलीस स्टेशनला त्याच्यावर. ते अक्षय रावसाहेब टोंपे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. PI साहेबांनी ते हे केलेत. आणखी त्याला उचललं नव्हतं आम्ही सकाळला आणि उचलतो म्हणून हे केले साहेबांना, करतो म्हणले, काय केलेत नाही ते काय आणि माहिती नाही. आम्ही सकाळपासून इकडेच कंधार नांदेडला चालू.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.